मी गजानन शेषेराव सताळकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाचा कार्याध्यक्ष, तसं आज घडीचा प्रभाग नऊचा उमेदवार असून मी या माध्यमाद्वारे गेल्या दोन दिवसापूर्वी काँग्रेस पक्षाने एक निवेदन जाहीर केलेलं आहे की उदगीर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना उबाठा गट आणि काँग्रेस पक्ष, शरदचंद्रजी पवार पक्ष या तिघाची आघाडी आहे असं जाहीर केलं. परंतु काँग्रेसने किंवा काँग्रेसच्या प्रतिनिधीने, पदाधिकाऱ्याने उदगीरच्या जनतेची दिशाभूल केलेली आहे. या माध्यमाद्वारे आपणास विनंती करतो की उदगीर शहरामध्ये कुठल्याच पक्षाशी आघाडी झालेली नाही, शिवसेना काँग्रेसची झालेली नाही, काँग्रेसची राष्ट्रवादी पवार पक्षाशी झालेली नाही. प्रत्येक पक्ष हा वेगवेगळा लढत असून फक्त जनतेची दिशाभूल करण्यासाठी या ठिकाणी मॅनेज असलेले जे पदाधिकारी आहेत, जे मॅनेज आहेत भाजपाशी, जे मॅनेज आहेत राष्ट्रवादी पवार अजित पवाराशी, अशा लोकप्रतिनिधीने, अशा पदा पदाधिकाऱ्याने या ठिकाणी विनाकारण दिशाभूल केलेली आहे. मी या माध्यमाद्वारे आपणास विनंती करतो की राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष उदगीर शहरामध्ये स्वबळावर निवडणूक लढवत आहे आणि आपण सर्व जनतेला मी विनंती करतो एक कार्यकर्ता म्हणून आमच्या पक्षाच्या उमेदवाराला व मला प्रभाग क्रमांक नऊ मध्ये मी स्वतः उमेदवार असल्यामुळं मला उमे उमेदवार म्हणून माझ्या तुतारी चिन्हाला पसंती देऊन मतदान करावे आपणास विनंती करतो. आणि पुन्हा एकदा जाहीर सांगतो की या ठिकाणी जनतेची दिशाभूल न करता काँग्रेस पक्षाने स्वबळावर आपली निवडणूक लढवावी. आमची दिशाभूल करून शेवटच्या घटकापर्यंत आम्हाला झुलवत ठेवला, आमचा विचार केला नाही. आम्ही वारंवार आपणास विनंती केली की आघाडी करायची आहे का, बैठका प्रत्येक वेळेस बैठकीमध्ये उठून निघून गेलात आणि आता म्हणलं तर आमच्या पक्षाच्या नेत्याची आमच्या चिन्हाचा दुरुपयोग करून आघाडी आहे म्हणून असं सांगत आहात. आपण जर असे करत असाल तर आम्ही रीतसर निवडणूक अधिकाऱ्याकडे तक्रार करू, एवढीच मी आपणास या या माध्यमाद्वारे आवाहन करतो. आणि मी पुन्हा जनतेला विनंती करतो की आमचा पक्ष स्वतंत्र निवडणूक लढत आहे, काँग्रेसच्या दिशाभूल काँग्रेसच्या दिशाभूलीला बळी पडू नका, एवढीच मी विनंती करतो. जय.